दहा वाजता निघायचं होतं, पण आमच्या निलाक्षीची शॉपिंग बघा, शॉपिंगच चालू होती. फायनल पुन्हा एकदा मार्केटमध्ये गेलो, तिला पर्स वगैरे बघायच्या होत्या, तर घेऊन आले काय काय मॅडम. तर आता आलो आहे शॉपिंग करून आणि आता निघायची तयारी करतो जाऊन रूमवर. हे आहे पूर्ण पार्किंग एरिया. देड असं काय नाही, पण त्यांना आता काय त्यांची गरजच नाही आहे ना. चला फायनली निघालो आम्ही घरी जाण्यासाठी. दहा वाजता चेकआउट केलं आहे, कारण दोनची फ्लाईट आहे, तर बाराला एअरपोर्टला पोचायचं आहे. तर आता चेकआउट केलं इथून. चला bye bye Goa, bye bye Goa. कोण बसतंय पुढे? सुवर्ण बसते?
बस आहे तिथे.
हां नाही बाई, मी नाही बसत आहे.
मी बसते.
चला bye bye Goa, bye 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 bye
bye bye.
हे माझ्या काजूचं बोल. हम हम हमारे काजू का कुछ बोला नहीं.
हो काजू कुठे मिळतील का चांगल्या क्वालिटीचे?
मध्ये रस्त्यात चालेल ना.
काल राहिले काजू तिथे.
मोठे वाले जे काजू असतील ना.
चांगलं दुकान की एकाच ठिकाणी पटकन घेता येईल.
महात्मा जानेवारीला फ्री आहेस ना?
हो
हे आपल्या वरळीचे सी लिंक सारखं आहे ना माधवी?
सेम. हो हो.
तो एक रूट मस्त आहे माधवी.
हम्म. रस्त्याची कामं चालू असल्यामुळे खूप ट्रॅफिक मिळालं आणि मग त्यामुळे आरंबोल बीच ते Dabolim Airport दोन तासाचा प्रवास, तिथे आम्हाला जवळजवळ अडीच ते पावणे तीन तास लागले. म्हणजे आम्ही बारा वाजता पोचायचं टार्गेट ठरवलं होतं, तर आम्ही पावणे एकला पोचलो. फायनली आम्ही गोव्याच्या डाबोलिम इंटरनॅशनल एअरपोर्टला पोचलो. लेट पोचल्यामुळे आम्हाला जसे हवे तसे मनासारखे फोटोज किंवा व्हिडिओज काढायला मिळाले नाहीत. म्हणजे आम्ही लाईनमध्ये असताना जे काही व्हिडिओज केले आणि जे काही फोटोज काढले तेवढेच आमच्याजवळ होते. कारण पाहू शकता तुम्ही, पावणे एकला पोचल्यानंतर ही इतकी लांबसडक लाईन होती. सेक्युरिटी चेकला पण खूप लाईन होती. मग ते करेपर्यंत आमच्या फ्लाईटची वेळ झाली. थोडंसं टेन्शन आलं होतं, म्हणजे जर आम्ही वेळेत नाही पोचलो तर मग पुढे काय. पण जे आमचे गाडीचे ड्रायव्हर दादा होते त्यांनी आम्हाला अजिबात टेन्शन न येऊन देता खूप छान पद्धतीने गाडी व्यवस्थित आणि थोडीशी फास्ट पळवली आणि आम्हाला वेळेत एअरपोर्टला आणून सोडलं.
त्यांनी ना आम्हाला चार दिवस इतकं मस्त टूर करवली. जर त्यांचा नंबर कोणाला हवा असेल, तुम्ही गोव्याला जात असाल तर नक्की कमेंट्स करा, मी त्यांचा नंबर तुम्हाला देईन. जितके दिवस पण तुम्ही टूर कराल ती खूप छान पद्धतीने करवतील आणि खूप रिझनेबल रेट घेतात ते गाडीचे जे पण आहेत ते. सेक्युरिटी चेकसाठी इथे आलेलो आहोत.
फोटो घे,
ती कुठं आहे?
फोटो घे ना.
घेतला.
काय आपलं D
Zone three gate E,
zone three
gate E, D E इकडे.
विचारूया तिला अजून किती वेळ आहे विचारूया.
हे काय?
आणि मग
हे बाई
एक मिनिट मी बघते एअरपोर्ट.
उभ्या राहा, एक सेल्फी घेऊया. हरवला मागचा, हरवला.
नीलू भाभी पुष्पा करून येऊया जरा.
हम्म ये ना इथे पहिले बॅगा ठेवा. जा ई आपला दिस इधर.
इकडे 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 थांब ना, इकडे इकडे.
हा मग बसायला जागा भेटू दे.
ई काय E two
E E three, E three कुठे आहे?
बाजूला
पण जागा नाही बसायला, त्याचं काय?
खाऊया का?
पाहू शकता तुम्ही गोवा एअरपोर्ट पण पूर्ण भरलेला आहे, म्हणजे बसायलाही जागा नव्हती. आमच्याकडे वेळच नव्हता बसायला, फक्त दहा मिनटं होती आमच्याकडे. तर बॅगा ठेवून थोडंसं फ्रेश झालो आम्ही फक्त. आपल्या मुंबईत चाललेलो. ए या या.
आवाज बंद कर, आवाज बंद कर.
हा बघा माझ्या मागे जो छोटा मुलगा आहे बघ कसा व्हिडिओमध्ये येतोय, खूप भारी वाटलं. त्याला पण कळलं वाटतं यूट्यूबवर जाणार आहोत. ए या
हा मागे कुठे?
Gate one.
Gate one.
या गाईज, बाय बाय गोवा. मस्तच, बापरे. हे आहे गेट एक वर आपली फ्लाईट आहे, गेट वन. आणि इथे छान असे गणपती बाप्पांची मूर्ती आहे, मस्त अशी. कोळी, आगरी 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 कोळी, नऊवारी साडी, आपलं मराठी माणूस. गोवा ते मुंबई पूर्ण फ्लाईट फुल होतं एकदम.
माझी फोटो टाक.
अगं बापरे.
पहिला प्रवास होता त्यांचा. गर्दी नको, ते बरोबर पण आहे.
हे आपलं आलेलं विमान आहे, हे आपलं मुंबई एअरपोर्ट आहे आणि आता आम्ही चाललो आहे.
मला विस्ताराने जायचंय.
हा विस्ताराचं खरंच खूप छान आहे, मस्त.
कधी संधी नाही आली, पण एखाद्या वेळेस जर फ्लाईट नाही मिळालं तर ते बुक करा, ऑर्गनाईज.
हा ओ बेस्ट,
आणखी काय पाहिजे?
भारी आहे, मस्त. हे पण निलाक्षी ये. मुंबई एअरपोर्ट ते मुंबई एअरपोर्ट अप्रतिम.
अजून चालूच नाही झालंय. हा, पण चालूच नाही झालंय. ये ना इकडे, भरपूर आहे, ये.
मोबाईल ठेवू नका.
माझी आली. अगं उचलते ना. थांब. पडलो बाहेर मध्ये पण.
राईट. हे बघ, अड्डे आहेत बाहेर ना तिथे.
हा.
अच्छा. आणि काय तुम्हाला खायचंय तिथेच सिलेक्ट करा, त्या पॉइंटला जाऊन बसेल.
तर फायनली चार दिवस गोव्यामध्ये खूप एन्जॉय केल्यानंतर आपल्या मुंबईमध्ये आलेलो आहोत. अ, आता इथे काहीतरी खाऊन घेतो, कारण फ्लाईट दोनची होती. अ, बाहेर पडेपर्यंत म्हणजे लगेज वगैरे येईपर्यंत साडेतीन झालेत. तर मग आता इथे काहीतरी खातो आणि मग ओला करून आम्ही घरी जातो. तर या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबते. कसे वाटले गोव्याचे व्लॉग नक्की कमेंट्स करून सांगा. आणि अ, आपल्या गोव्याच्या हॉटेलची रूम टूर मी देणार आहे, तर ती लवकरच देईन. थोडंसं घरामध्ये अ, लग्न आहे, त्याच्यामुळे बिझी आहे, तर व्हिडिओ एडिट करायला वेळ नाही मिळत, तर तो लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. बाकी हे सर्व व्हिडिओ कसे वाटले नक्की कमेंट्स करून सांगा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.